नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लिपिक दर्जाचा अधिकारी आणून बसवायचा आणि रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आणि ते पण एकाच दिवशी एकशे दोन, म्हणजे किती विशेष गोष्ट आहे आपण समजू शकतो. एक दोन तीन ठीक आहे केलं, पण एकाच दिवशी सहा सहा डिसेंबरला एक दोन हजार चोवीसला एकाच दिवशी एकशे दोन नोंदणी केलेली आहे आणि एकाच कार्यालयामध्ये.
नवी मुंबईमधील सदनिकांची बेकायदेशीर एका दिवसात एकशे दोन दस्त नोंदणी झाल्याचे धक्कादायक प्रकार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मराठा आघाडीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांनी उघडकीस आणला आहे. नवी मुंबईतील सानपाडा येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बाळासाहेब मिरजे यांनी ठाणे विभाग दहा दुय्यम निबंधक कार्यालयातील दस्त नोंदणीच्या भ्रष्टाचाराची फाईलच पत्रकारांसमोर उघड केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत दत्तात्रय निंबाळकर, संगीता टाकळकर, चंदू पाटील आदी उपस्थित होते. अशा या दस्त नोंदणी भ्रष्टाचारास दुय्यम निबंधक दहा भाईंदर या कार्यालयातील अधिकारी या घटनेला जबाबदार असून या प्रकारामुळे नवी मुंबईत घर खरेदी नोंदणीत मोठा घोटाळा झालाय असा गंभीर आरोप बाळासाहेब मिरजे यांनी केला असून या घोटाळ्यातील दुय्यम निबंधक दहा या कार्यालयातील भ्रष्ट अधिकाऱ्यांना तातडीनं निलंबित करून झालेला भ्रष्ट कारभारातील शेकडो नोंदणी रद्द करण्याची मागणी बाळासाहेब मिरजे यांनी केली आहे.
अनधिकृत अनधिकृत पद्धतीने जे दस्त नोंदणी झालेले आहे एकशे दोन, ते दस्त नोंदणी तातडीने रद्द करावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर ज्यांनी दस्त नोंदणी केली त्यावेळेस जेवढे कर्मचारी असतील त्यांनासुद्धा तात्काळ निलंबित करावं अशी आमची मागणी आहे. भाईंदर रजिस्ट्रार क्रमांक दहा या ठिकाणी सिद्दीकी नावाच्या अधिकाऱ्यांनी ही दस्त नोंदणी केलेली आहे. गावठाणमध्ये अनधिकृतपणे बांधलेल्या बिल्डिंग आहेत त्या, याच्यामध्ये काही एजंट आहेत आम्हाला समजलंय, पण त्यांचे नावं काही कळली नाही. इथे एजंटच मूळ बिल्डर आहेत आणि ते अशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करून घेतात आणि लोकांना फसवतात. आता मागं दिघ्याला सुद्धा दोन चार बिल्डिंगी तोडल्या, डोंबिवलीला पण असाच प्रकार चालू आहे. भविष्यामध्ये हे एकशे दोन जर रजिस्ट्रेशन जे रद्द झाले तर बिल्डिंगी तोडल्या जातील, लोकांचं नुकसान होतंय. लोकांना असं वाटतं की रजिस्टर झाल्याच्या नंतर आपलं घर एकदम रेग्युलराईज झालं, असं लोकांच्या मनात एक भ्रम तयार केला जातो आणि त्याच्यामुळे लोक मग घेतात. पण त्याच्या पलीकडे जाऊन जर हे दस्त नोंदणी झाले आणि हेच परत आपण जर रिसेलला गेलो तर त्याची नोंदणी होत नाही. ते म्हणतात आम्ही करू शकत नाही. मग पहिल्यांदा कसे काय करून घेतात?
यावेळी बाळासाहेब मिरजे पुढे म्हणाले की अनधिकृत बांधकाममधील सदनिकांचे दस्त नोंदणी करू नका असे आदेश सह जिल्हा निबंधक वर्ग एक यांनी चार अकरा दोन हजार चोवीस रोजी काढला होता. तरी सुद्धा सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एकशे दोन दस्त नोंदणी एकाच दिवशी बेकायदेशीररित्या झाली. या प्रकरणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं अकरा बारा दोन हजार चौदा रोजी सहनिबंधक वर्ग एक ठाणे जिल्हा यांच्याकडे रीतसर तक्रार करण्यात आली होती. रिपब्लिकन पक्षाच्या तक्रारीनंतर वर्ग एक यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन एका समितीची स्थापना करून एक अहवाल तयार करण्यात आला. या अहवालामध्ये एका दिवसात झालेला एकशे दोन दस्त नोंदणी बेकायदेशीर असल्याचं स्पष्ट झालं आहे.
महाराष्ट्र नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या नियम चव्वेचाळीस अनुषंगाने दस्त नोंदणीमध्ये महानगरपालिका मंजूर नकाशा असावा लागतो, ज्या बिल्डिंगची करायची किंवा घराची रेरा प्रमाणपत्र असावं लागतं, बांधकाम परवानगी असावे लागते, बांधकाम पूर्णत्व दाखला, कागदपत्रे, परवानगी इत्यादी कागदपत्रे दस्तभाग करण्यात आलेले नाही असं त्यांनी सांगितले. म्हणजे हे चार डॉक्युमेंट्स असावे लागतात नोंदणी करताना आणि हे डॉक्युमेंट्स कोणतेही त्यांनी त्यावेळेस दिलेले नाही, त्यामुळे ही नोंदणी चुकीची आहे हे मी जरी म्हणत असलो तर त्यांनी जे पत्र काढले, त्यांनी जे अहवाल तयार केला आहे त्याच्यातही त्यांनी केले बोललेलं आहे आणि त्या अहवालात त्यांनी असं म्हटलं आहे, पुढे त्यांच्या अहवालात त्यांनी असं म्हटलं आहे, श्री सिद्दीकी यांनी एकशे दोन दस्त नोंदणी नोंदणी पूर्ण केलेली असून अत्यंत गंभीर स्वरूपाची शासकीय कार्याला अशोभनीय ठरेल अशी कृती आहे.
सिद्दीकी कोण आहे?
सिद्दीकी हा लिपिक नाव लिपिक पदाचा एक अधिकारी आहे रजिस्ट्रारचा, तर त्यांनी केले.
दरम्यान या घर नोंदणी घोटाळ्यास ठाणे जिल्ह्यातील एका मंत्र्याचे पाठबळ असल्याचा संशय मिरजे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
त्याच्यानंतर अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सहनिबंधक जिल्हा वर्ग दोन यांना आम्ही संपूर्ण पत्रव्यवहार केले की असे सगळे नियम निघून सुद्धा, असे परिपत्रक नियम निघून सुद्धा जर असे रजिस रजिस्ट्रेशन चुकीच्या पद्धतीने होत असतील तर याच्यावरती आपण कारवाई का करत नाही. यानंतर त्यांनी थोडे दिवस थांबलं, आम्हाला सांगितलं की आमच्यावरती ठाणे जिल्ह्यामधील एका मंत्र्याचा आमच्यावरती दबाव आहे, नाव त्यांनी आम्हाला सांगितलं नाही, अनेक राजकीय नेता आहे, माजी लोकप्रतिनिधी आहे.
नवी मुंबईमधील अनधिकृत बांधकाम अतिक्रमण वाढण्यास आणि सर्वसामान्यांची फसवणुकीस या विभागातील वरिष्ठ लिपिक सिद्दीकी यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आलाय. सिद्दीकी यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून सिडको महामंडळाचे सूचना आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनांचे पालन करत नाहीत आणि नियमांना डावलून स्वार्थ आणि मनमानी कारभार करत आहेत. त्यामुळे सदर दस्त नोंदणी त्वरित रद्द करून सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुय्यम निबंधक कार्यालय दहा तिथे काम करत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना जे पाठबळ देतात त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी बाळासाहेब मिरजे यांनी केली आहे.
आता आमच्याकडे एकदम ऑथेंटिक सगळे पेपर आहेत, याच्यामुळे याचा पूर्णपणे पाठपुरावा करू आम्ही आणि त्याला निलंबित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्याच्यानंतर हे दस्त नोंदणी रद्द केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.